कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद रत्नागिरी पुरस्कृत दिव्यांग क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस रत्नागिरी येथे दिनांक नऊ जानेवारी व दहा जानेवारी रोजी संपन्न झाल्या. या स्पर्धेत शंभर मीटर धावणे मोठा गट यामध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चाकाळे, तालुका खेड या शाळेतील इयत्ता सहावीची विद्यार्थिनी कुमारी तन्वी सहदेव चव्हाण हिने प्रथम क्रमांक मिळवून यश संपादन केले आहे. तसेच तिची राज्यस्तरावरती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तिच्या या यशाबद्दल चाकाळे गावातील ग्रामस्थांनी चाकाळे स्टॉप पासून श्री महालक्ष्मी मंदिरापर्यंत तिची वाजत गाजत मिरवणूक काढली. तसेच कुमारी तन्वी चव्हाण हिची राज्यस्तरावरती स्पर्धेसाठी निवड झाल्यामुळे सर्व तालुक्यात तिचे कौतुक होत आहे.
आमचीच मुलगी आज खरोखर तालुका नव्हे जिल्हास्तरीयवरती एक नंबर येतो. म्हटलं संतांनी म्हटलं की शुद्ध बीजापोटी फल रसाल गोमटी, तशीच या या आमच्या सुनेच्या पोटी आमची नात लागते ती खरोखरच आज तिने या जिल्हा पातळीवर त्यांनी क्रमांक काढून आणला. तर आम्ही आज संपूर्ण ग्रामस्थ या मुलीला धन्यवाद देतो आणि खरोखरच या शिक्षकांचं पहिला आभार मानतो, कारण का अशी तन्वी अशा बऱ्याचशा तन्वी घडाव्यात अशी आमच्या या सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. कारण कारण का मुलांना घडवणारी पहिले आपल्या आई असते आणि दुसरा गुरु माझे शिक्षक असतोय आणि या गुरुंनी खरोखरच आज तन्वीला घडवलं, त्याबद्दल आमच्या ग्रामस्थ वतीने ह्या शिक्षकांचा आभार मानतो.